नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र झाले होते 6,56,000 शेतकऱ्यांना याचा परत लाभ होणार आहे. कारण की ही योजना नव्याने सुरू करण्यात येणार आहे. बट यामागचे कारण काय होते का 2016पासून जे काही ही योजना 2017 साली आली होती, 2017 साली मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली होती की जे काही शेतकऱ्यांचे बघा, जे काही शेतकऱ्यांचे जून 2016पर्यंत जे कर्ज असतील ते कर्ज थकीत असतील अशा शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे आणि त्यांचं पूर्ण पीक कर्ज प्लस त्याच्यामध्ये त्यांचं जे काही व्याज होतं ते व्याज याच्यात माफ होणार होतं, अशी घोषणा केली देवेंद्र फडणवीस सरकारने. आणि त्याच्यानंतर दुर्दैवाने सरकार गेलं. सरकार गेल्यानंतर पुढच्या ज्या काही गोष्टी झाल्या ते सगळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. कारण की ही योजना नव्याने सुरू होणार आहे, कसा लाभ होणार आहे, कधी होणार आहे ते सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत. बघा, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजना 2017 साली सुरू केली. आता याच्या ही जी योजना होती, ही योजना ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस याच्या हा जो डाटा होता हा महा ऑनलाईनकडे होता. ओके, मग महा ऑनलाईनने आता याचा डाटा बघा महा ऑनलाईनकडे होता. त्याच्यानंतर दुर्दैवाने सरकार गेलं. सरकार गेल्यानंतर आलं महाविकास आघाडी सरकार, म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार, आणि ती योजना जी होती ती योजना तिथे थांबवण्यात आली. त्या योजनेचं नवीन नामकरण करून किंवा नवीन शेतकऱ्यांची यादी अपलोड करून तो जो कॉन्ट्रॅक्ट होता तो कॉन्ट्रॅक्ट महा ऑनलाईनकडे होता. त्याच्यानंतर जे शेतकरी त्याच्यात पात्र झाले होते ते तर बाजूलाच राहिले, नवीन शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्या. परत परत सरकार चेंज झालं आणि मग तो जो डाटा होता तो डाटा आता जो काही महा ऑनलाईनकडे होता तो महा ऑनलाईनकडे असणारा डाटा शिंदे सरकारला मिळत नाही. म्हणजेच शिंदे सरकार म्हणण्यापेक्षा जे काही महा ITकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तो महा ITला तो कॉन्ट्रॅक्ट डाटा मिळत नाही आहे. मग अशा पेसमध्ये करायचं काय? नुकसान तर शेतकऱ्यांचं होतं आहे. शेतकरी 2017पासून तात्काळात बसलेला आहे, व्याजावर व्याज लागते, व्याजावर व्याज लागते. मग अशा कंडिशनमध्ये काय करायचं? आणि जे काही मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की आमचं जे सरकार आहे ते सरकार आमचं शेतकऱ्यांसाठी तत्पर आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने असणार आहे, शेतकऱ्यांसाठी ऑलवेज बी रेडी. ओके, आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना जे काही 6,56,000 शेतकरी पात्र आहेत यांच्यासाठी आम्ही जो काही निधी होता तो निधी मंजूर झाला. मग आता निधी मंजूर किती झाला की जे काही अर्थसंकल्प झाला होता अर्थसंकल्पामध्ये हे 6,56,000 शेतकऱ्यांसाठी 5,975 कोटी रुपयांची मागणी झाली. मागणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये 55 कोटी रुपयांची तरतूद झाली. म्हणजे 55 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी ऑलरेडी मंजूर आहेत या वर्षासाठी. बट पण जर डाटाच नाही आहे तर शेतकऱ्यांचा कोणत्या शेतकऱ्यांना पैसे द्यायचे, कोणाला काय द्यायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा संभ्रम आहे. आणि म्हणून 27 तारखेला महा ऑनलाईनचे अध्यक्ष, महा ITचे अध्यक्ष, नंतर वित्त सचिव, सहकार विभागाचे प्रमुख या सगळ्यांना बोलून एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांना निर्देश देण्यात आले की काही ना काही करून तुम्ही शेतकऱ्यांचा जो डाटा होता तो डाटा तुम्ही रिकवर करा. बट महा ITने स्पष्ट सांगितलं आहे की हा जो डाटा आहे हा डाटा रिकवर करणं शक्य नाही आहे, आता काय करायचं. मग याच्यासाठी त्यांनी जी मीटिंग होती ती मीटिंग बोलवली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एनी how condition तुम्ही आम्हाला तो डाटा पुनर् नवीन बनवून द्या. मग आता याच्यासाठी यंत्रणा काम करते. आता यंत्रणेला पण जे आचारसंहिता सुरू झाली, आचारसंहितेमध्ये ती जी यंत्रणा आहे ती यंत्रणेला टाईम भेटला, म्हणजे जवळपास एप्रिल, मे, जून 3 महिन्याचा कालावधी या शासनाकडे आहे. शासनाकडे, महा ITकडे काही ना काही करून ते तो डाटा गोळा करतील आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना याचा लाभ नक्कीच होणार आहे. कारण की पहिल्या आठवड्यात त्यांच्या याद्या वगैरे लागू शकतात आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना याचे पैसे मिळतील. आनंदाची बातमी, सरकार आता असं दाखवतंय इन the sense त्यांची एक मीटिंग झाली, जर झालं ओके तर नक्कीच याचा आपल्याला फायदा होणार आहे. आणि याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, जसे जसे अपडेट येतील तसं तसं तुमच्यापर्यंत माहिती नक्कीच देत असणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.